ऐकावी शिवभक्तांनो मंगळ प्रदोषाची व्रतकथा, भौम प्रदोषाची कहाणी. शौनक ऋषी सूतजींना म्हणाले, महाराज, आता आम्हाला मंगल अर्थात भौम प्रदोषाविषयी काही महत्त्वपूर्ण सांगण्याची कृपा करा. सूतजी म्हणाले, विद्वजन हो, मंगल प्रदोष व्रत हे व्याधींचे निवारण करणारे आणि कर्जापासून मुक्ती देणारे आहे. ते सुखशांती, संपत्ती आणि समृद्धी देणारे आहे. ते पापनाशक म्हणून प्रख्यात आहे. मंगल प्रदोष व्रत करणाऱ्याने व्रतदिनी उपवास सोडताना गहू आणि गूळ यांच्यापासून बनवलेल्या पदार्थांचे सेवन करावे. उदाहरणार्थ गहू आणि गुळाची लापशी किंवा शिरा, गव्हाची चपाती आणि गूळ इत्यादी. आता मी तुम्हाला या व्रताच्या संदर्भातली एक कथा सांगतो, ऐका. फार पूर्वी एका नगरात एक म्हातारी राहत असे. तिला एक पुत्र होता. त्याचे नाव मंगलिया. ती वृद्धा हनुमंताची श्रद्धेने उपासना करत असे. त्यांची पूजा करून त्यांना नैवेद्यसुद्धा अर्पण करीत असे. त्या दिवशी ती जमीन सारवत नसे, मातीसुद्धा खणत नसे. अशा पद्धतीने तिने बराच काळ व्रताचं आचरण केलं. एकदा हनुमंतांनी तिच्या श्रद्धेची परीक्षा घेण्याचं ठरवलं. ते साधूचा वेश घेऊन तिच्या घरी गेले आणि म्हणाले, माझी इच्छा पूर्ण करू शकेल असा कोणी हनुमंताचा भक्त इथे आहे का? त्यांचा आवाज ऐकून म्हातारी बाहेर आली. तिने साधूला नमस्कार केला आणि म्हणाली, महाराज, माझ्यासाठी काही आज्ञा आहे का? साधू म्हणाले, मी भुकेने व्याकुळ झालो आहे. मी येथे स्वयंपाक करून भोजन करू इच्छितो. तू येथील थोडीशी जमीन सारवून दिलीस तर बरे होईल. वृद्धेची द्विधा मनस्थिती झाली. ती हात जोडून म्हणाली, साधू महाराज, आज माझे व्रत आहे. आजच्या दिनी मी जमीन सारवणे, माती खणणे अशी कामं करीत नाही. या व्यतिरिक्त तुम्ही मला जी काही सेवा सांगाल ती मी अवश्य करीन. साधूने तिला तशी प्रतिज्ञा करायला सांगितली. साधू म्हणाले, तू तुझ्या मुलाला येथे बोलावून घे. त्याला पोटावर झोपायला सांग. मी त्याच्या पाठीवर आग पेटवून स्वयंपाक करायला तयार आहे. साधूचे बोलणे ऐकून म्हातारीच्या पायाखालची जमीनच सरकली. दिलेले वचन पाळण्याशिवाय तिच्यापुढे अन्य पर्यायच नव्हता. तिने जड अंतःकरणाने मंगलियाला हाक मारली व त्याला साधूच्या हवाली केले. पण साधूचे काही समाधान झाले नाही. त्याने मंगलियाला पोटावर झोपण्यास सांगितले आणि त्या वृद्धेच्या हातूनच त्याच्या पाठीवर आग पेटवून घेतली. त्यानंतर ती दुःखावेगाने आपल्या घरामध्ये गेली. थोड्या वेळाने स्वयंपाक तयार झाला. साधूने त्या वृद्धेला हाक मारली आणि म्हणाला, तू आपल्या पुत्राला हाक मार, म्हणजे त्यालाही येथे येऊन प्रसाद ग्रहण करता येईल. ते ऐकून तिला अश्रू अनावर झाले. ती म्हणाली, महाराज, आता त्याला हाक मारायला सांगून मला अधिक दुःखी कष्टी करू नका. पण साधूने काही तिचे ऐकले नाही. त्यांचे मन राखण्यासाठी तिने मंगलियाला हाक मारली तर आश्चर्य काय, तो बाहेरून धावत धावत हसत आला. त्याला सुखरूप पाहून तिच्या आनंदाला पारावार राहिला नाही. तिने साधूचरणांना अनन्यभावे नमस्कार केला, त्यांची क्षमा मागितली. तेव्हा प्रसन्न झालेल्या हनुमंतांनी साधुवेश टाकून तिला मूळ रूपात दर्शन दिलं. आपल्या आराध्य दैवताला आपल्या अंगणातच प्रकट स्वरूपात पाहून ती वृद्धा धन्य झाली.
सूतजी म्हणाले, श्रोतेहो, हनुमंत हा रुद्रावतार आहे. मंगल प्रदोष व्रत केल्याने शिव पार्वती आपल्या भक्तांना अशाच प्रकारे दर्शन देऊन कृतार्थ करतात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.